संसदेत खासदार संजय राऊत. हिंदुस्थानात राजकारण कशावर होईल सांगता येत नाही. वक्फ बोर्ड कायद्यावरून संसदेतच खासदार संजय राऊत यांनी सरकारवर हल्ला चढविला. अयोध्येमध्ये तेरा हजार हेक्टर जमिनीचा घोटाळा झाला. श्रीराम मंदिराचे नाव वगळले तरी हा आकडा लहान नाही. केदारनाथ मंदिराचे तीनशे किलो सोने गायब झाले. यांचे संरक्षण करायचे सोडून सरकारला वक्फ बोर्डाकडे असलेल्या जमिनीची चिंता सतावत आहे. बॅरिस्टर जिना यांनी फाळणी केली, पण मुसलमानांची एवढी काळजी कधीच केली नाही. संघ मुसलमानांच्या विरोधात होता व आजही आहे. पण सत्तेची ऊब हवी असेल तर दर्ग्यावर, मजरावर हिरवी चादर चढवावी लागते, हे उमगल्यानेच आता संघातील मुल्ला मौलवी पुढे आले आहेत. शेवटी सत्तेपुढे शहाणपण टिकत नाही, हे तेवढे खरेच आहे. आता वक्फ बोर्डमध्ये सुद्धा नवे सरंजाम पुढे येतील. हिंदुस्थानातील राजकीय चिखली कमालीची दलदल झाली आहे. राजकारण करायचे म्हटले तर त्यात उतरावे लागते. वक्फ बोर्ड ही नवीन तालीम होय. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.